आज एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे, त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये पाठीमागं काही महिन्यात सातारामध्ये एक विशिष्ट प्रकारचे घरफोड्या आणि गुन्हे घडत होते. याच्यामध्ये जी मोडस होती ती आपल्याला बाहेरच्या लोकांची वाटायची, स्थानिक नव्हते असं बऱ्यापैकी त्याच्यामध्ये लोकांचा आणि साक्षीदारांचा थोडाफार आपल्याला त्याच्यामध्ये माहिती यायची, परंतु फार त्याच्यामध्ये काही सक्सेस आपल्याला भेटत नव्हतं. नंतर याच्यामध्ये काही चांगल्या तांत्रिक गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे, जे आता आधुनिक तपासमध्ये काही गोष्टी आता आलेल्या आहे अलीकडच्या काळात, आणि त्या प्रणालीचा वापर याच्यामध्ये केलेला. याच्यामध्ये छोटे काही क्लू आम्हाला प्राप्त झाले आणि ह्यानंतर एक आरोपीचा नाव निष्पन्न झाला आणि ह्या आरोपी असा आहे ज्यांनी अक्षरशः आपल्या महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच मोठ्या मोठ्या जिल्ह्यात यांनी गुन्हे केलेले आहे. कर्नाटकमध्ये यांनी गुन्हे केलेले आहे. आपल्या एकूण जर ह्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी जर बघितली तर आपल्या आतापर्यंत ह्या गुन्हेगारावर ऑन रेकॉर्ड 41 गुन्ह्यामध्ये हा आरोपी अटक झालेला आहे. परंतु ह्या गुन्हा केल्यानंतर तो फरार होऊन जातो आणि फरार झाल्यानंतर कोणी त्याला पकडण्यामध्ये आतापर्यंत यशस्वी झाला नव्हता. ह्या काळात त्यांनी सोलापूर, नगर, पुणे, कर्नाटक राज्य, धाराशिव, बीड, सातारा असे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी गुन्हे करण्याची एक लढीच लावलेली होती आणि याच्यात मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी आणि साहित्य त्यांनी गायब केलं होतं. याची मोडस अशी आहे, हा जो आरोपी आहे त्याच्यासोबत त्याचे काही नातेवाईक आहे, त्या नातेवाईकांच्याच मिळून त्यांनी एक गँग तयार केलेली आहे आणि यांच्याकडूनच मोठे मोठे तो गुन्हे करतो. मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी सगळं तो चोरी करतो, लोकांना मारहाण करून जबरी चोरी करतो, दरोडे टाकतो आणि हे सगळं जो सोनं आहे तो वेगळ्या ठिकाणी जाऊन तो पेरून ठेवतो किंवा घरात जाऊन लपवून ठेवतो. याच्यामध्ये आरोपीच्या पाठीमागे आपली टीम कंटिन्युअसली होती आणि आपल्याला याच्यामध्ये इंट आली की तो आपल्या साताऱ्याच्या एका भागात चोरी करण्यासाठी परत आलेला आहे. त्याच्यावर ट्रॅप लावण्यात आला आणि ट्रॅपमध्ये हा आरोपी ज्याला शोधण्यासाठी एवढे सगळे यंत्रणा लागल्यानंतरही जो सापडत नव्हता त्याला आमचे एक अधिकाऱ्यांनी 3-4 अंमलदारांनी मिळून मात्र त्याला पकडलं. त्यांनी खूप प्रतिकार केला पकडण्यामध्ये. आमच्या लोकांना त्याच्यामध्ये काही थोड्या प्रमाणात इजा झाली. आपल्या लोकांवर त्यांनी मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी आपल्या अंमलदारांनी, अधिकाऱ्यांनी त्याच्यावर नियंत्रण केलं आणि त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर देखील हा जो आरोपी आहे याची असा वैशिष्ट्य आहे की हा कुठेही रिकव्हरी देत नाही. 41 गुन्हे आहे आपण बघू शकता त्याच्यावर, ज्याच्यामध्ये तो अटक झालेला आहे, परंतु रिकव्हरीच्या नावावर तो काहीच रिकव्हरी देत नाही. परंतु आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी 9 गुन्ह्यांची आता रिकव्हरी दिलेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, कारण हे गरीब लोकांच्या, फिर्यादी लोकांच्या हा सगळं सोनं आणि चांदी आहे. याच्यामध्ये आतापर्यंत ह्या घरफोड्यांमध्ये 27 तोळा सोन्याची त्यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे. त्याची एकूण किंमत 19,44,000 आहे. त्याचबरोबर 6 किलो चांदी यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली, त्याची किंमत 5,41,800 रुपये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या साताऱ्यातले काही भाग, खास करून बोरगाव या भागातून कॅश देखील त्यांनी चोरी केला होता मोठ्या प्रमाणात. तर 50,000 रुपये कॅश देखील याच्यामध्ये प्राप्त झालेला आहे. वाहन त्याचा 1 लाख रुपयाचा होता, तो आपल्याकडे आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि एकूण 26,35,800 रुपये किमतीचा मुद्देमाल याच्यामध्ये या आरोपीकडून आता प्राप्त झालेला आहे. त्याचा एक रिसिव्हर होता जो हा सगळं सोनं घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन याचा वाटप करायचं, विल्हेवाट लावायचं, त्याला देखील आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. एकूण आतापर्यंत त्यांनी जे नावं सांगितलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 6 लोकांची ही गँग आतापर्यंत निष्पन्न झालेली आहे. हे 5 जण, 4 जण अजून याच्यामध्ये फरारी आहे, त्यांना सध्या आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय. आणि एकंदरीत एक मोठा एक गँग याच्यामध्ये आता आपल्या ताब्यात आहे आणि त्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांची पोलीस कस्टडी घेऊन आपण आणखीन यांचे गँग मेंबर्सला शोधण्याचा आता प्रयत्न करतो.